नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये आवक ही कमी होत आहे, तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 11 जुलैचे आहेत. बाजार समिती सोलापूर, आवक आलेले 14,235 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर, आवक आलेले 6876 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेले 2743 क्विंटलची, किमान दर आहे 300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.